सज्जनगड. मला असं वाटतंय की समर्थ स्वामी रामदास आणि सज्जनगड यांचं अतूट नातं. याला भेट दिली नाही असा माणूस विरळाच. मात्र इथे लढाई खेळली गेली त्याच्याबद्दल मात्र फारशी माहिती नसते. आज तीच देण्याचा प्रयत्न केला आहे, जरूर ऐका.
नमस्कार. गेल्या व्हिडिओमध्ये आपण अजिंक्य तारा आणि त्याच्यावर खेळली गेलेली लढाई बघितली. आज आपण जाणार आहोत सज्जनगडला. खरं तर सज्जनगड म्हणजे प्रत्येक भारतीय मनाच्या आणि खास करून शिवाजी महाराज आणि स्वामी समर्थ यांच्यावर प्रेम करणाऱ्या, भक्ती श्रद्धा असणाऱ्या प्रत्येकाचा वीक पॉईंट. त्यामुळे साताला अनेक अनेक जणं सज्जनगडावर भेट देण्यासाठी येतात. काहींची उतरायची सोय असते नसते. आणि मी तर मूळची सातारची, त्यामुळे असंख्य वेळेला म्हणजे मोजता येणार नाही इतक्या वेळेला मी अजिंक्य ताऱ्यावर गेलो. शाळेची सहल, कधी असंच मित्रमंडळी मिळून, किंवा काही वेळेला कोणी पाहुणे आले की सांगितलं जायचं जागं त्याच्याबरोबर जरा. आणि मग तेव्हा तर सुरुवातीला परळीच्या म्हणजे पायथ्यापर्यंत एक बस असायची, ST खडबडीत लाल डबा, आणि मग पायऱ्यासुद्धा नव्हत्या आत्तासारख्या, आणि आम्ही मग माकडासारख्या उड्या मारत मारत जायचो. आणि मग जेव्हा पायऱ्या झाल्या तेव्हा तर अक्षरशः काही मिनिटामध्ये आम्ही पळत सुटायचो, वेग आपोआप पायांना यायचा आणि जिथे शक्य आहे आम्हाला शॉर्टकट्स माहिती होते. असं करत करत ते बाकीचे लोक उतरेपर्यंत कधीच आम्ही खालती पोचलेलो सुद्धा असायचो. जसं असा जिव्हाळ्याचा सज्जनगड. एक आत्ता जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा मला वाईट फक्त एकाच गोष्टीचा वाटतं की तिथे आम्हाला कोणीच तिथे जी लढाई खेळली गेली, 2 वेळा खेळली गेली, त्याचा कधीच कोणी उल्लेख केला नाही. म्हणजे महाराष्ट्रातले बहुसंख्य किल्ले नंतर शिवाजी महाराजांनी जरूर बांधले, पण बहुसंख्य किल्ले हे भोजराजांनी बांधले आणि त्याच्यानंतर मग राष्ट्रकूट जे आले त्यांनी बांधलेले आहेत. हा जो किल्ला आहे त्याच्यावर एक असा पांढरा संगमरवरामध्ये लिहिलेला आहे आणि एका हाताला एक शिलालेखासारखं काहीतरी आहे, पण ते आपल्याला फारसं कळत नाही उर्दू भाषेत. त्याच्यात असं लिहिलं होतं की aouranjeb आने हा किल्ला जिंकला आणि त्याचं नाव दिलं नवरस तारा आणि त्याच्यावरून सातारा नाव पडलं सातारा. आणि आम्हाला ते खरंही वाटलं त्यावेळेला. आम्ही कधी चौकशी करायला विचारायला गेलोही नाही, आमचंही अक्कल बुद्धी तेवढीच होती. आता मात्र असं वाटतं की अरे आम्ही किती चुकीच्या सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवला आणि पुढे आलो. कारण हा किल्ला मी जसं म्हटलं तसं मग नंतरच्या काळामध्ये निरनिराळ्या शाह्या ज्या होत्या त्यांच्या ताब्यामध्ये गेला आणि शिवाजी महाराजांनी तो 1673मध्ये परत स्वराज्याला जोडला. आणि आत्ता मी जी लढाई म्हणती आहे ती लढाई ताराबाईंच्या काळामध्ये खेळली गेली. म्हणजे 1699 आपण बघितलं अजिंक्यताराला वेढा घातला आणि 1700मध्ये त्याच्या तो ताब्यात गेला. तसं सेम आपोआपच अजिंक्यतारा आणि सज्जनगड समोरासमोर आहेत, फारसं अंतर नाही आहे, अगदी चालत सुद्धा तुम्हाला पोचता येऊ शकेल एका किल्ल्यावरून दुसऱ्या किल्ल्यावर. तसा हा सज्जनगडचा किल्ला साताऱ्याच्या पश्चिमेला.
आणि आजही सज्जनगडावर गेलं तर प्रत्यक्ष सातारा दिसत नाही, पण खालती खूप छान असं दृश्य तिथून दिसतं. आता तर मला वाटते मी म्हटल्याप्रमाणे हरभरं पण झालेलं आहे. तेव्हा त्या काळची ही गोष्ट आहे. ताराराणींचं तुम्हाला मी अगदी साधं थोडक्यात सांगितली नीती काय होती, तर किल्ले लढवायचे, जेव्हा लढवणं अशक्य होईल तेव्हा पैसे घ्यायचे, माणसांना अभय मिळवायचं, आणखीन किल्ला ताब्यात देऊन टाकायचा, कारण खात्री असायची की aouranjeb काही कायमचा इथे राहणार नाही, परत जिंकता येईल. दुसरी एक गोष्ट ताराबाई ज्या करायच्या ती म्हणजे दगदबू नीती, जी नंतर झाशीच्या राणीने सुद्धा अवलंबली होती. झाशीवर जेव्हा ब्रिटिशांनी हा हल्ला केला तेव्हा आजूबाजूच्या परिसरातला दाणा पाणी मिळू नये शत्रूला. आणि तिसरी गोष्ट त्या करायच्या त्या म्हणजे शत्रूच्या जी रसद असायची त्या रसदीवर हल्ला करायचा. पण गावातले लोक जे प्रत्यक्ष लढाईत नाहीत हे पण ह्या सगळ्या स्वराज्याच्या स्वप्नांनी भारलेले होते आणि स्वराज्य टिकलं पाहिजे या मताचे होते, नुसते मताचे नव्हते, तर त्याच्यासाठी प्राण झोकून द्यायला तयार होते. तिसरी आणखीन एक गोष्ट ताराबाई करायच्या ती म्हणजे जेव्हा असं लढाईमध्ये औरंगजेबाला गुंतवून ठेवलेलं असायचं त्याच वेळेला त्याच्या मुलखात शिरून आपल्या मराठी फौजा ज्या इतरत्र रिकाम्या असत त्या हैदोस घालायच्या आणि त्या सगळ्या बातम्या औरंगजेबाकडे येतायच्या, पोचायच्या, पोचवल्या जातील अशी तरतूद केलेली असायची, जेणेकरून हा किल्ल्याच्या लढाईत आपण उगाच गुंतून पडलो आणि आपल्या हातचा मुलूक सुटत चाललाय अशी भावना नाही, ही सत्यही होतं, ते औरंगजेबाच्या मनामध्ये भरलं होतं. भले तो कितीही जरी दाखवत असला तरी तोही थकला होता. मात्र म्हणतात ना की जी म्हण आहे ती तुम्हाला माहिती आहे. आपण सज्जनगडाच्या या लढाईकडे वळूया. परत मी म्हटलं तसं की हा जो किल्ला परळीचा किल्ला म्हणून ओळखला जायचा पूर्वी, नंतरच्या काळामध्ये शिवाजी महाराजांचे गुरु समर्थ रामदास यांच्या निवासामुळे तो सज्जनगड पावन सज्जनाच्या संगतीत झालेला म्हणून ओळखला जाऊ लागला. आणि त्यांनी जे नाव बदललेलं होतं नवरस तारा, तो कधीच गायब झाला इतिहासाच्या पानामध्ये. ही जेव्हा गोष्ट सगळी लढाई घडत होती 1700मध्ये, तेव्हा किल्लेदार होते परशुराम त्र्यंबक गोडबोले. परशुराम त्र्यंबक गोडबोले अत्यंत लढाऊ, स्वराज्यावर प्रेम आणि भक्ती करणारे आणि त्यांना अण्णावाप्रमाणे अत्यंत अशी कुशाग्र बुद्धी प्राप्त झालेली होती आणि युद्धनीती, युद्धकौशल्य ह्याच्यामध्ये तरबेज असे हे किल्लेदार परशुराम त्र्यंबक. त्याचबरोबर मुघलांच्या बाजूनी खाली डेरा घातलेला होता औरंगजेबाने. aouranjeb स्वतः सगळ्यावर देखरेख करत होता. फत्ते बहादूर खान, चितकिली खान आणि शहाजादा आजम खान हेही त्याच्याबरोबर होते. मी म्हटल्याप्रमाणे दाणा पाणी तोडलेलं आहे, सगळं जाळून टाकलेलं आहे, त्यामुळे असंही औरंगजेबाच आणि त्याच्या सेनेचे हाल होत होते. दुसरी गोष्ट आहे की त्यावेळेला डोंगर सगळे तापतात आणि तापलेल्या डोंगरांमुळे जी उष्णता, हीट असते त्याच्यामुळे अधिक गरम व्हायला होतं, असे हे होरपळून निघत होते. अनेक जण या उन्हाळा सहन न झाल्यामुळे आजारीसुद्धा पडत होते. रसद नवीन नवीन पोचत नव्हती. अशा वेळेला aouranjeb आनी अनेक युक्त्या प्रयुक्त्या लढवल्या. त्याच्यापैकी एक जी होती ती म्हणजे आजूबाजूच्या गावातल्या गावागावागावामध्ये जाऊन असे काही सैनिक त्यांनी गोळा केले. सैनिक म्हणण्यापेक्षा अशी काही मराठी मुलं तरुण गोळा केली. आत्ता जे घडलं तसंच की आपल्याला आपल्यापर्यंत बरी माहिती मिळत नाही आणि नक्की आपलं हित कशात आहे ते लक्षात येत नाही, असे काही मराठी त्याला येऊन मिळाले. त्यांना 3-3 महिन्याचा पगार aouranjeb आने देऊन केला आणि त्यांना सांगितलं या किल्ल्यावर चढायचं आहे आणि आम्हाला मदत करायची आहे. किल्ल्याच्या समोर एक टेकडी होती, त्या टेकडीवर चढायचा त्यांनी बेत केला. अर्थातच मराठ्यांच्याकडे कशी माहिती नाही, पण काही काही माहिती जरूर जरूर पोचत होती. ह्या लोकांना 3 वर्षाचा पगार देऊन सुद्धा <coughs> खूप अपेक्षित काही परिणाम दिसत होता असं नाही. मग त्या समोरची जी टेकडी आहे त्या टेकडीवर, कारण मराठे हे काटक ना, ते भले कोणाच्या बाजूने लढत असत, ते अत्यंत काटक, चपळ आणि घोरपडीसारखे वर चढणारे आणि डोंगराचा तिथेच निवास असल्यामुळे भराभर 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 वर कसं चढायचं त्यांनी त्याच्यावर चढायला सांगितलं. त्याचा हेतू एवढाच होता की तिथे समोर दिसतंय मुघल सैन्य म्हटल्याबरोबर मराठे बाहेर येईल. <coughs> तसं व्हायचंही, झालंही. तिथे सैन्य दिसल्याबरोबर मुघलांचं सैन्य म्हणजे मराठी तरुणच होते खरं तर, पण ही आत जी त्र्यंबक परशुराम यांची जी काही परशुराम त्र्यंबक यांची जी सेना होती ती त्या टेकडीच्या दिशेने धावली. दोघांच्यामध्ये तिथे धुमचक्री लक्षात सुरू झाली. मराठ्यांच्या ताबडतोब आपली लक्षात आली, चूक म्हणण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात आली की काही काही सैनिक संख्या कमी झाली आहे, ते मेले गेलेले म्हणजे मारले तर जातच होते, पण काही पळालेले आहेत आणि ते किल्ल्याच्या दिशेने पळालेले आहेत. असं म्हणता म्हणता काही लोक किल्ल्याच्या दिशेने परत फिरले. किल्ल्यात शिरल्याबरोबर त्यांनी किल्ल्याचे दरवाजे बंद केले आणि जी काही 100-200 माणसं आत चढण्यात यशस्वी झालेली होती त्या सगळ्या मुघल फौजेला त्यांनी चक्क कापून काढलं. आता काय झालं तर तो तर बेत फसला, बाकीचे उरलेले पळून गेले. मग aouranjeb आनी असं ठरवलं की नाही नाही, चक्क त्या किल्ल्याच्या तटावर जाऊन त्याला धडका मारायच्या. परशुराम त्र्यंबक मी म्हटलं तसं युद्ध कौशल्य, युद्धकला, युद्धनीती याच्यामध्ये एक्सपर्ट होते. त्यांनी ज्या ज्या वाटेनी सज्जनगडावर पोचता येईल त्या त्या ठिकाणी दारू गोळा ऑलरेडी पेरून ठेवलेला होता. जसं ह्या aouranjeb आची सेना वर चढायला लागली तसं एका पाठोपाठ एक जसं जसं ते वर चढायला लागले तस तसं त्या पुरलेल्या दारूचे स्फोट व्हायला लागले. कित्येक मुघल सैनिक हवेत उडाले, कित्येक जखमी झाले, कित्येकांचे हातपाय तुटले, काही घाबरून पळत सुटले आणि शेवटी aouranjeb आला तर काही किल्ल्यापर्यंत पोचणं अशक्य झालं. यावेळेला निसर्ग शिवाजी महाराज, ताराबाई किंवा मराठ्यांच्या कामी आला, मदतीला आला. आत्तापर्यंत तापणारा सूर्य गायब झाला आणि प्रचंड पाऊस कोसळायला लागला. प्रचंड पाऊस म्हणजे कधी नव्हे असा पाऊस कोसळतोय, कोसळणं हाच शब्द योग्य आहे. आणि 1-2 दिवस नव्हे तर सलग 8-8, 10-10 दिवस. आणि आता त्यांचे आणखीन हाल झाले मुघल फौजेचे, कारण त्यांनी जे काही सगळे तंबूत राहत होते ना, ते काही वाडाबिडा नव्हता.
तंबू ते भिजले, अन्नधान्य होतं ते जे काय थोडंफार होतं तेही भिजलं, तिथे त्यांना राहणं अशक्य झालं. आणि हगीनदारी त्याची त्यांना म्हणजे पाणी पचलं नाही, वरून पाणी कोसळतंय, असं सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांना ते राहणं मुश्किल झालं. अशा वेळेला मग aouranjebानी वर एक खलिता पाठवला समझोत्यासाठी. अर्थात परशुराम त्र्यंबक त्याची वाटच बघत होते, कारण इतका काळ लोटल्यानंतर त्यांचाही पण ताकद तशी मर्यादित होती ना, किल्ला असा खूप मोठा नाही आहे, तर त्यांची ताकद मर्यादित होती. त्यांनीही तो तह स्वीकारला. त्याच्यात आणखीन त्यांनी अटी जोडल्या आणि सांगितलं की आम्हाला सेफ पॅसेज द्या, म्हणजे सगळ्यांना किल्ला सोडून जायला आम्हाला सेफ पॅसेज द्या, आमच्यावर हल्ला करू नका. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो लढाईचा खर्च, आम्ही लढाई नाही ना केली आहे, तुम्ही लढाई केली आहे, त्यामुळे लढाईचा जो खर्च आहे तो म्हणून त्यांनी भरपूर मोठी प्रचंड रक्कम घेतली. आणि अर्थातच त्यांनी पर्याय निवडला की आपण इथून निघून जायचं, कारण त्यांना खात्री होती की परत काही दिवसांनी आपण हा किल्ला जिंकून घेऊ. अशा प्रकारे हे सगळी आपली जी सेना होती ती तिथून बाहेर पडली. aouranjeb वर गेला. आता जर तुम्ही सज्जनगडावर गेलात तर श्रीधर कुटी वगैरे असं नवीन नवीन, पवनचक्की तर खूप जुनी आहे. मधल्यामध्ये एक समर्थ रामदासांनी जिथे समाधी घेतली ती समाधी आहे, त्यांचा मठ आहे. मागच्या बाजूला मात्र तुम्हाला पूर्ण पठार, एकही वास्तू तुम्हाला तिथे दिसत नाही, कारण aouranjebाने सगळ्या वास्तू तिथे पाडून टाकल्या. एक जुनी मशीद होती, त्याची डागडुजी केली आणि किल्ल्याचं नाव त्यांनी नवरस तारा जे काय होतं, नवरस तारा आहे की आणखीन काही आहे, माझ्या वाचनात एक दुसरं काहीतरी नाव आलंय, म्हणजे it is not Sanskrit किंवा मराठी, त्याच्यामध्ये उर्दूची छाप असलेलं असं काहीतरी नाव त्यांनी दिलं होतं, पण नवरस तारासारखं नाव होतं. आणि मग लोकं असं समजून चालले की या नवरस तारा म्हणजेच त्याच्यावरून सातारा हे नाव पडलं. एवढंच नव्हे तर त्या किल्ल्याचं उरलं सुद्धा नुकसान आपल्या लोकांनी सुद्धा केलं. कित्येकांनी तिथले दगड किंवा जे वाडे होते त्याचे चिरेबंदी, जे सगळं काही सामान होतं ते पळवलं सुद्धा, काही जाळलं गेलं आणि हा किल्ला सगळा जो होता परळीचा तो उजाड केला गेला. सज्जन माणसांच्या म्हणजेच स्वामी समर्थ त्यांचे शिष्य यांच्या भूमीमुळे पावन झालेला म्हणून तो सज्जनगड परत ओळखला जाऊ लागला. नवरस तारा हे नाव कधीच इतिहासामध्ये गायब झालं. तेव्हा अशी ही गोष्ट मला वाटते नवी पिढी जी आहे त्याला कळावी. आमचं तर आता म्हातारपण आलं तेव्हा आम्हाला म्हणजे सर्वांना नाही, ज्यांनी कोणी अभ्यास केला असेल असे काही साताऱ्यात जरूर काही अभ्यासक आहेत, मला नक्की खात्री आहे. कारण आत्ता मी जेव्हा एका कार्यक्रमाला गेले होते तेव्हा सातारची लोकं कशी आहेत खूप छान वर्णन केलं जात होतं. असं जे म्हणतात की तिथल्या दगडामध्ये आणि मातीच्या प्रत्येक कणाकणामध्ये देशभक्ती भरलेली आहे. असंख्य कलाकार, असंख्य देशभक्त, देशप्रेमी. म्हणजे मला वाटतं कित्येकांना माहिती नसेल की माडगुळकर माझ्या आई ज्या ठिकाणी राहत होती भाटेवाडा तिथे राहत होते. आंबेडकर काही दिवस सातारला राहत होते.
आंबेडकरांना आडनाव ज्यांनी दिलं ते गुरुजी आंबेडकर ते तिथे राहणार. असे असंख्य असंख्य तुम्हाला जणं सांगता येऊ शकतील. किंवा असं हे इतिहास प्रसिद्ध गाव आणि त्याच्यातलं सज्जनगड, त्याची लढाई तुमच्या कथनाला मी आणली. प्रत्यक्ष सज्जनगड ज्यांनी बघितला आहे त्यांना ठीकच आहे, त्यांना परत उजळणी होईल. बाकीच्यांसाठी सज्जनगडावरची जी काही उपलब्ध चित्र, मी काही घेऊन गेलेले फोटो नाही आहे, पण ती तुमच्या भेटीला आणलेली आहेत, जरूर ती बघा. आणि इथूनच स्वामी समर्थांना नमस्कार कराच करा, पण त्याचबरोबर त्यांनी ज्यांना प्रेरणा दिली, ज्यांच्याकडून काम करून घेतलं ते शिवाजी महाराज आणि त्यांचे सगळे मावळे, कितीही त्यांचं ऋण जे आपल्यावरचं आहे ते कधीच न चुकणारं असं ऋण आहे. मला असं वाटतं त्याही वेळेला कित्येक हिंदू हे मुघल सेनेबरोबर लढत होतेच होते आणि त्यांचे हात बळकट करत होते. प्रत्यक्ष शिवाजी महाराजांना सुद्धा अशा प्रकारे कित्येक संकटांना संभाजी महाराजांना जावं लागलंच लागलं. आत्ता खरं बघायला गेलं तर हा व्हिडिओ करताना निकाल निवडणुकीचे नुकतेच लागलेले आहेत आणि मग एक सावरकरांचं वाक्य जिकडे तिकडे फिरत आहे की मला ना भीती आहे ख्रिश्चनांची ना मुस्लिमांची, तर मला भीती आहे माझ्याच हिंदू बांधवांची, जे रस्ता चुकलेले आहेत आणि भटकलेले आणि भरकटवले गेलेले आहेत. तीच गोष्ट याही बाबतीत, कारण असे काही मराठे 3 वर्षाचा पगार घेऊन का होईना पण aouranjeb आला सामील कसे झाले असतील. ताराबाई नुकतेच राजाराम वारलेले आहेत, संभाजी महाराज शिवाजी ते कोणी नाही आहे, करता माणूस नाही. तेव्हा स्वराज्याचं बळ वाढवायच्या ऐवजी असे काही गद्दार जे आजही आपल्यासमोर आसपास वावरत आहेत, मला असं वाटतं जास्ती याच्यावर भाष्य करूया नको, कारण हा पॉलिटिकल नाही तर हिस्टॉरिकल असा व्हिडिओ आहे. शहाण्याला जास्ती सांगायची गरज नसते. चला आपण सज्जनगडावर जाऊया. मनातली सगळी किल्मिष वाईटपणा जो काही आहे तो बाजूला ठेवूया आणि परत एकदा स्वामी समर्थांना सामर्थ्य होण्याचं बळ, कारण त्यांनी जिकडे तिकडे हनुमानाची मंदिरं बांधली आणि लोकांना अपील केलं, कारण हनुमान हा शक्ती बुद्धी याची देवता आहे. तुम्ही तरुणांना त्यांनी सांगितलं की तुम्ही मेहनत करा, शरीर कमवा आणि स्वराज्याच्या कामी तुमचा देह वाहा. तेव्हा तीच प्रार्थना आजही आपण करूया आणि वळूया सज्जनगडाकडे. चला तर मग.
सह्याद्रीच्या रांगामध्ये पसरलेला हा सज्जनगड. अजिंक्यतारापासून बोगदा आहे तिथे आणि तो ओलांडला आणि उजवीकडे वळलं की आपल्याला वाट घेऊन जाते सज्जनगडाकडे. इथे पूर्वी किल्ला होता, त्याचं नाव होतं परळी. आणि मग श्री रामदास स्वामी समर्थ शिवाजींचे गुरु यांच्या तिथे राहण्यामुळे, त्यांचे शिष्य ते सज्जन लोकांच्या वास्तव्यामुळे याचं नाव पडलं सज्जनगड. कल्याण स्वामी हे त्यांचे एक शिष्य.
शिवाजी महाराजही त्यांच्या काही वेळेला भेटीला येत असत. आणि मग समर्थ रामदासांनी दास डोंगरी राहतो, चिंता विश्वाची वाहतो असं करत भरपूर देशभ्रमण केलं. असंख्य ग्रंथांचं लेखन केलं. मनाचे श्लोक हे सगळ्यात प्रसिद्ध. श्रीरामांचं त्यांना वरदान होतं आणि हनुमान त्यांची साथ देत असे असं म्हणतात. आताचा जो सज्जनगड आहे तो हा असा दिसतो. पूर्वी पायऱ्या नव्हत्या, आता पायऱ्या चढून जावी लागतात. दोन दारं आहेत आणि दोन दारांच्यामधून आत गेलं की तुम्हाला अर्थातच वेगवेगळ्या श्रीधर कुटी आधी डाव्या हाताला लागते. मग हनुमानाचं मंदिर आहे, वेणाताईंचा मठ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रामदास स्वामी ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणीसुद्धा त्यांचा मठ अजूनही शिल्लक आहे. तिथे रामदास स्वामींचा पलंग, त्यांची जी खटावा अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या तिथे ठेवलेल्या आहेत. कल्याण स्वामी खाली उतरून पाणी घेऊन येत असत, मोठीच्या मोठी कळशी ती तिथे आहे. रामाचं छानपैकी देऊळ आहे आणि त्याच्या खालती बरोबर श्रीराम रामदास स्वामींची समाधी घेतलेली आहे त्यांनी, ती दिसते. तिथे लोकं जातात, रामाचं नाव घेतात, जपताप करतात. सतत तिथे रामनामाची रेकॉर्ड सुरू असते. मनशांतीसाठी लोकं तिथे ध्यान धरतात. असा हा सज्जनगड. अर्थातच जरूर त्याला भेट द्या आणि तिथली लढाईसुद्धा समजून घ्या. देव, देश, धर्म यांच्यासाठीचा सज्जनगड.